आपल्यापैकी बहुतेक लोक आयुष्य कसं जगतं माहिती आहे का? कष्ट करायचं, काम करायचं, पैसा कमवायचा, आपल्या जबाबदाऱ्या पार पाडायच्या आणि मग नशिबाला दोष द्यायचा. माझं नशीबच खराब होतं, मला माझ्या नशिबाने जास्त दिलंच नाही. पण खरं म्हणजे नशीब खराब नसतं, त्यांनी हा नियम मोडलेला असतो. नियम म्हटलं की आपल्याला एकदा तरी असं वाटतं ना, मोडला तर काय होणार आहे? मग तो ट्रॅफिकचा रूल असो, स्कूलचा रूल असो किंवा घरचा रूल असो. पण मी आज जो तुम्हाला सांगणार आहे तो नियम ना सरकारचा आहे, ना बँकेचा आहे, ना ट्रॅफिकचा आहे. हा रूल आहे तुमचा आणि तुमच्यासाठी. म्हणजे हा रूल जर मोडला तर तुम्ही फक्त या खेळाच्या बाहेर नाही होत, तुम्ही पैशापासून कोसो दूर निघून जातात. आणि तो नियम म्हणजे स्वतःवर विश्वास. हा नियम असा आहे की तुम्ही जर तो पाळला तर हळूहळू सगळं बदलायला लागतं आणि तो मोडला तर सगळं असं हातातनं निसटायला लागतं आणि तुमच्याकडे कितीही पैसा आला तरी तो पैसा टिकत नाही. नमस्कार, मी आहे Sagar Patil आणि मी एक फायनान्शियल ॲडवायझर आणि एक टॅक्सेशन कन्सल्टंट आहे. आणि आपल्या या पैशाच्या सिरीजमधला हा पहिला नियम आहे जो मी तुम्हाला सांगणार आहे. हा नियम ना तुम्हाला शाळेत शिकवला जातो, ना कॉलेजमध्ये, ना लाईफमध्ये, ना घरी. मी माझ्या कामात खूप लोकं पाहिलेत की ज्यांच्याकडे ज्ञान होतं, पैसा होता, कुवतही होती, पण ते पुन्हा पुन्हा त्याच ठिकाणी येऊन पोहोचायचे ज्या ठिकाणाहून त्यांनी चालू केलं होतं. आणि ते आजही त्याच ठिकाणी आहेत, ते कधीच पुढे जाऊ शकले नाही. आणि काही लोक ज्यांना मी ओळखतो त्यांच्याकडे ना ज्ञान होतं, ना पैसा होता, काहीच नव्हतं, पण आज ते फ्री आहेत, फायनान्शियली फ्री आहेत, स्टेबल आहेत, कॉन्फिडंट आहेत. मग हा फरक का? फक्त एका नियमाचा, जो आपला हा पहिला नियम आहे. तर हा नियम तुम्ही पाळला नाही, स्वतःवर विश्वास ठेवला नाही, तर ह्या खेळात तुम्ही पहिल्याच फेरीत बाद. तुम्हाला हा खेळ पुढे खेळताच येणार नाही. तुम्हाला मी एक स्टोरी सांगतो. आपल्या भारतातले एक महान उद्योजक आहे धीरूभाई अंबानी. हे सुद्धा एका कंपनीमध्ये क्लर्क म्हणून नोकरीला होते. मग मला सांगा, जर त्यांनी त्यांच्या क्लर्क या नोकरीवर असंच समाधान राहिले असते आणि स्वतःवर विश्वास ठेवला नसता की मी श्रीमंत होऊ शकतो, मी पैसे कमवू शकतो, तर आज रिलायन्स सारखी मोठी कंपनी तयार झाली असती का हो? अजिबात नाही. त्यांनी छोट्या छोट्या गोष्टींपासून सुरुवात केली आणि आज एक मोठा एम्पायर उभा केला आहे. हे झालं कशामुळे? सेल्फ बिलीफमुळे.
स्वतःवर विश्वास असणं हे खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो, कारण की आज तुमच्याकडे वीस हजार, पंचवीस हजार, तीस हजार सॅलरी आहे. त्या पगारामध्ये तुम्ही सगळा घर खर्च काढून तुमच्याकडे काही उरत नाही आणि मग तुम्ही मनाला समजावून टाकतात की मला आयुष्यभर कामच करायचं. खूप वेळेस तुमच्या मनामध्ये विचार येत असेल की मी असंच आयुष्य जगणार का, मी आयुष्यभर असंच काम करणार का, माझे सर्व मित्र मैत्रिणी हे चांगले काम करतायत, आयुष्य आरामात आयुष्य जगतायत, मग मीच असा हलाखीच्या परिस्थितीत का आयुष्य जगतोय, मीच का गरिबी काढतोय, मीच का हाल सोसतोय, असा प्रश्न तुमच्या मनात येत असेल आणि तो येणं स्वाभाविकच आहे. पण तो फक्त येऊन चालणार नाही हो. तुम्हाला विश्वास ठेवावा लागेल की मी पुढच्या पाच वर्षामध्ये माझं आयुष्य बदलणार आहे. मग हा विश्वास जर तुमच्यामध्ये असेल तर मग तुम्हाला आपोआपच सुचेल की मग हा मला श्रीमंत व्हायचं आहे, मग पुढे मला काय करायचं आहे, आता काय करायचं आहे, हे पुढच्या माझं प्लॅन ऑफ ॲक्शन काय आहे, हे सर्व येतं केव्हा, जेव्हा तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवता. तुम्हाला एक छोटीशी स्टोरी सांगतो. एक लहान मुलगा होता, त्याला शाळेत खूप चिडवायचे. त्याचे आई वडील फार गरीब, म्हणजे त्याच्या शिक्षणासाठी पण पैसे गोळा करू शकत नव्हते, इतके गरीब. तो मुलगा एका लायब्ररीत राहायला जायचा, का तर तिथे पुस्तकं फ्री मिळायचे. पण त्याला हे मात्र नक्की माहिती होतं की मी काहीतरी मोठं करणार, मी काहीतरी मोठा माणूस होणार, मी खूप श्रीमंत माणूस होणार. हे त्याच्या मनामध्ये त्याला ठाम विश्वास होता. आणि मग तो मुलगा आज टेस्ला आणि स्पेसएक्सचा मालक आहे. त्याचं नाव आहे एलॉन मस्क. आता हे विश्वास जर त्याने ठेवलाच नसता स्वतःवर की तो करू शकतो, तर आज टेस्ला आणि स्पेसएक्स सारखी कंपनी तुमच्या ऐकण्यामध्ये असते का? अजिबात नाही. म्हणजेच जर तुम्हाला हा पैशाचा खेळ खेळायचा आहे तर तुम्हाला स्वतःवर विश्वास ठेवणं फार गरजेचं आहे. आणि त्याचमुळे मी आज investment, saving, tips and tricks आणि तुम्ही काय करायला पाहिजे, काय नाही करायला पाहिजे हे काही सांगितलं नाही, कारण की आज आपला पहिला नियम मला सांगायचा होता तो म्हणजे स्वतःवर विश्वास ठेवणं. हा व्हिडिओ मोटिवेशनचा व्हिडिओ नाही आहे की मी करू शकतो म्हटलं की सर्व सगळं ठीक होतं. नाही नाही, मी करू शकतो हे म्हटलं की तुमच्या चेतना जाग्या होतात. तुम्ही विचार करायला सुरुवात करतात की मी पैसे वाचवू शकतो, माझ्याकडनं पैसे सेव्ह होऊ शकतात, मी इन्व्हेस्टमेंट करू शकतो, मी पुढे जाऊ शकतो, मी माझी फायनान्शियल कंडिशन सुधारू शकतो. आणि जेव्हा ह्या मनात गोष्टी यायला सुरुवात होते तेव्हा आपोआपच पुढच्या फाटे फुटतात, पुढचे रस्ते मोकळे होतात. बरं, स्वतःवर विश्वास ठेवणं म्हणजे काय? स्वतःवर विश्वास ठेवणं म्हणजे स्वतःला कमी लेखणं बंद करणं. स्वतःलाच स्वतःलाच स्वतःहून ग्रेड द्यायचं की मी काहीच करू शकत नाही, माझ्याकडनं काहीच होऊ शकत नाही, मी इतकाच पगार कमवू शकतो, माझं ज्ञान एवढंच आहे, माझी लायकी एवढीच आहे, मी यापेक्षा पुढे जाऊ शकत नाही, हे मानणं बंद करा, म्हणजे स्वतःवर विश्वास ठेवणं. एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्याला स्वतःवर विश्वास ठेवता येत नाही त्याला पैसासुद्धा कमवता येत नाही, त्याच्याकडे पैसासुद्धा टिकत नाही आणि त्याला कधीच त्याच्या कुवतीपेक्षा जास्त मिळूच शकत नाही. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की ह्या विश्वासाचं करायचं काय. ठीक आहे, मी विश्वास ठेवला, मी करू शकतो, पण मग मी पुढे करू काय? तर पुढचा व्हिडिओ याच्यावरच आहे. पुढचा व्हिडिओ आहे आपला नियम नंबर दोन आणि तो चुकवू नका. या सिरीजमध्ये एकूण आठ नियम येणार आहेत आणि हे आठही नियम असे आहेत की जे तुम्हाला फिनान्शियली फ्री करू शकतात. रेडी राहा पुढच्या व्हिडिओसाठी. तोपर्यंत काळजी घ्या, वायफळ खर्च करू नका आणि स्वतःवर विश्वास ठेवा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सायनिंग ऑफ, Sagar Patil.